अगर अभी तक आपने सोलापुरनामा को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ अभी सब्सक्राइब करें।
7 जून पावसाळा सुरू होण्याचा दिवस म्हणून ओळखला जात आहे. 7 जून रोजी मिरिग म्हणून अनेक लोक पाऊस येण्याचा दिवस म्हणून साजरा करत आहे. अशातच एक दुःखद घटना आज दक्षिण सोलापूर येथे कुंभारी परिसरात शारदा मिल जवळ बिडेहन्नी टक्केपुजारी यांच्या अंगावर वीज पडली आहे. जोरात पाऊस असल्यामुळे सदरील घटना हे 4:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. घटनेनंतर बिडेहन्नी टक्केपुजारी यांना कुंभारीच्या अश्विनी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आला होता, परंतु त्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्याच्या आधीच त्यांचा मृत्यू झाला होता. मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापूर येथे छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय येथे पाठवण्यात आला आहे. सदरील बातमीचे वृत्त संकलन केले आहे आमचे जिल्हा प्रतिनिधी सादिक मुजावर.